पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो तर मस्त असा चटपटीत पदार्थ.
सकाळच्या घाई गडबडीला काही तुम्हाला पटकन करायचं सुचत नसेल तर घरामध्ये आपण ब्रेड तर असतोच फ्रीजमध्ये, त्याचपासून आज आपण मस्त अशी ब्रेडपासून रेसिपी बघणार आहोत. आणि हो, तुम्ही हा 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा, कमी साहित्यामध्ये बनवून तयार होणारा हा आज आपण ब्रेडचा उपमा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सकाळच्या झटपट घाईच्या वेळेला करता येणारा तर हा ब्रेडचा उपमा आज आपण बनवणार आहोत. खूप साध्या सोप्या बनवून तयार होतो. तुम्ही मुलांना तर खूप आवडतो हा, इतका चटपटीत आणि मस्त असा लागतो हा ब्रेडचा उपमा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 2 कांदे मीडियम आकारचे घेतलेले आहेत आणि एक लाल बुंद असा टोमॅटो घेतलेला आहे. आता तो खालचा बुडाचा भाग आणि वरचा भाग आहे तो देठाचा भाग तो कट करून घ्यायचा आणि कांद्याची साल काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि कांदा आहे तो
कांद्याला उभा काप मारून आडवा काप मारून आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी सिमला मिरची, पत्ताकोबी किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही घेऊ शकता. म्हणजे मुलांच्या पोटात सुद्धा भाज्या जातील, त्याच्याकरता तुम्ही बारीक अशा चॉप करून घ्यायच्या, म्हणजे मुलांना कळणार सुद्धा नाही आपण ह्याच्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड केल्या आहेत. उपम्याबरोबर सुद्धा ते खातील मुलं. आता इथे मी लालबुंद टोमॅटो चिरून घेतला, तो सुद्धा आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्या, म्हणजे छान असं आपला उपमा तयार होईल. आता इथे टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतलेला आहे याच पद्धतीने दोन्हीही कांदा आणि टोमॅटो. आता इथे मी वाटण करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, मी लसणाची पात घेतलेली आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा मी लसणाची पात घेते, तुम्ही 5-6 लसणाच्या पाकळ्या देखील घेऊ शकता. आता आपल्याला हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, बारीक ओबडधोबड असं करून घ्यायचं आहे.
ब्रेडचा उपमा करण्यासाठी इथे मी पूर्ण अख्खा ब्रेड घेतलेला आहे, पूर्ण पॅकेटचं. आणि ब्रेड घेताना मी अगोदरच आणून ठेवलेला होता ब्रेड. आणि हा याचं काय करता येईल तर मी विचार केला याचा ब्रेडचा उपमा करावा. तर इथे मी आदल्या दिवशीच ब्रेड आणून ठेवला होता. तर तुम्ही ब्रेड घेताना ताजा ब्रेड घेऊ नका, शिळा झालेला घ्यायचा, म्हणजे एक दिवसाचा अगोदरचा. म्हणजे काय होईल, हे जे तुकडे होतात, तर तुम्ही ताजा जर ब्रेड घेतला तर त्याचे लगदा होतो, त्याच्यासाठी आपल्याला असे तुकडे होणार नाहीत ताज्या ब्रेडचे. शिळ्या ब्रेडचे छान अशा तुकडे होतात. इथे बघू शकता, इथे मी पूर्ण तुकडे करून घेतलेले ब्रेडचे. चला तर मग आता आपण ब्रेडचा उपमा करायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी मोठी कढई घेतलेली आहे नॉनस्टिकची. त्याच्यामध्ये आता आपल्याला साधारण कॅटलीतली पळी 2 पळी तेल टाकायचे, अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलू द्यायचे आणि जिरे छान फुलले की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आहेत आपल्याला. मोहरी छान तडतडली की म्हणजे फोडणी छान बसते.
आणि मोहरी तडतडली की आपण सुरुवातीला अद्रक, हिरवी मिरचीचं, कोथिंबीरचं वाटण करून घेतलेलं ते तर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. या फोडणीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. या वाटणाला मिनिटभर मी याला छान परतून घेतलं आहे. बघू शकता कलर देखील छान बदललेला देखील आहे, वाटण देखील छान परतलेलं आहे. आता कांदा टाकायचा आता आपल्याला ह्याच्यामध्ये कढईमध्ये कांदा देखील आपल्याला लालसर कलर येईपर्यंत छान असा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा कांदा देखील 1-2 मिनिट परतून घ्यायचा. कांद्याचा कच्चेपणा सुद्धा दूर झालेला आहे आणि छान लालसर कलर देखील आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत टमॅटो बारीक असा चिरून घेतलेला. टमॅटोसुद्धा कट करून टाकल्यानंतर हा आपल्याला परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. मी 2 मिनिट टमॅटो आणि कांद्याला छान परतून घेतलं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे टमॅटो देखील छान मॅश होईल याच्याकरता. 1-2 मिनिटानंतर बघू शकता टमॅटोसुद्धा छान मॅश झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत दही. इथे मी फ्रेश असं दही घेतलेलं आहे, घरी लावलेलं, 1-3 चमचे घेतलेलं आहे आणि टमॅटो केचप घेतलेला आहे 2 चमचे, मोठे चमचे, ते टाकायचं आहे. कारण दही टाकल्यामुळे काय होतं, आपला जो उपमा आहे ब्रेडचा त्याला एक आंबटसरपणा छान येतो आणि चटपटीत अशी चव येते दही टाकल्यामुळे, आणि टमॅटोमुळे सुद्धा छान अशी चव येते. त्याच्याकडे टमॅटो सॉस टाकायचा. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायचे आणि कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे 1-1.5 चमचा. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखटाचं प्रमाण. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करणार आहोत 1 चमचा. आता हे मसाले सर्व साहित्यासोबत छान असं 1-2 मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बघू शकता या पद्धतीने इथे मी छान असे परतून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ बेतानीच टाकायचं, ब्रेडला मीठ कमी लागतं, चवीनुसार मीठ टाकायचे. ह्याला मिठाला सुद्धा या ग्रेव्हीमध्येच मिक्स करून घ्यायचे. आता हे मसाले देखील परतून घेतल्यानंतर आपण सुरुवातीला ब्रेडचे तुकडे करून घेतलेले होते ते तर आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचे. तुम्हाला सुरुवातीला हा ब्रेडचा उपमा खूप वाटत असेल कढईवर, पण आपण जसं ह्याला परतत जाईल, मिक्स करत जाईल सगळे मसाले, हे दह्याचा ओलसरपणा त्यामुळे कमी होतो ब्रेडचा उपमा. 2 मिनिट वाफून घ्यायचे. आता 2 मिनिट झालेले आहेत. उपमा देखील छान वाफलला आहे, मस्त असा बनवून तयार झालेला आहे. आता आपण थोडीशी मुठभर कोथिंबीर बारीक अशी चॉप करून घेतलेली टाकायची आहे. इथे बघू शकता गरमागरम असा खायला उपमा तर एकदम जबरदस्त लागतो ब्रेडचा. तर मुलांना आता सुट्ट्या लागल्या आहेत, तर मुलांना काहीतरी चुरमुरू खायचं असतं, तर आता मुलांनासुद्धा तुम्ही या पद्धतीने उपमा करून द्या, मुलांना फार आवडेल. माझ्या तर मुलांना फार आवडतो हा उपमा, खूप फेवरेट आहे माझ्या मुलांचा. मला तर हा उपमा आठवड्यातून 2 ते 3 वेळा करावाच लागतो, इतका आवडतो हा मुलांना. तुम्हीसुद्धा मुलांना करून द्या आणि तुम्हीसुद्धा खा, मुलांना फार आवडेल. आणि आता आपण हा गरमागरम उपमा असा सर्व करूया प्लेटमध्ये खाण्यासाठी. तयार आहे तुमचा उपमा, बघू शकताय मस्त असा कलरफुल झालेला आहे, कलर मस्त आलेला आहे. चवीला तर म्हणाल इतका टेस्टी भन्नाट लागतो ना खायला, अप्रतिम चवीचा चटपटीत असा लागतो. आपल्याकडे नेहमी तर ब्रेड असतोच, तर त्यापासून ब्रेडपासून हा उपमा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान तयार होतो मस्त असा. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे आपला मस्त असा परफेक्ट असा ब्रेडचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आहे त्यालाही क्लिक करा. जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा अशाच रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.